नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला आता आपण स्टोरीला सुरुवात करूया. आजपर्यंत आपण नकळत घडले सारे या स्टोरीचे भाग 9 पाहिले आहेत. आज आपण 10वा भाग पाहणार आहोत. Okay done, तिने आनंदाने त्याला मिठी मारली. मग अनय विराज आणि देविकाचा निरोप घेऊन तिथून निघून गेला आणि कारमध्ये बसला. कारच्या दरवाजाची काच थोडीशी खाली करून तो देविकालाच बघत होता. त्याने डोळ्यांवरचा गॉगल काढून त्याच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्याचा चेहरा असा का दिसत होता? काही बिनसलंय का त्याचं? विराजने देविकाला विचारलं. असं म्हणजे मला तर बरोबर वाटला, देविका म्हणाली. त्याची स्माईल फेक होती. मनापासून हसत नव्हता तो. गॉगलमुळे डोळे दिसत नसले तरीही स्माईलवरून कळलं मला. हो काय? माहितीये, तू बाबा मानसोपचार आहे. तुला कळलं लगेच समोरच्याच्या मनातलं. मला नाही कळलं. विचारेन त्याला पुन्हा भेटल्यावर. ए पण काहीही असो, होता खूप हँडसम हा. शिवानी अजूनही अनयच्या कारकडे पाहत त्याला हात हलवून बाय करत होती. ए ही बघ लाईन मारते, देविका हसत म्हणाली. शिवानी, तो गेलाय ना, अजून कशाला बाय करतेस त्याला? तो शिवानीचा हात धरून खाली ओढत म्हणाला. पण सांगा, आवडला असेल तर मी विचारेन त्याला आणि तुमची सेटिंग लावून देईन, देविका आनंदाने म्हणाली. गप्प बस देविका, काहीही सेटिंग वगैरे नाही, विराज रागातच म्हणाला. काय प्रॉब्लेम आहे? वेल सेटल आहे तो, स्वभाव पण खूप चांगला आहे आणि तुमच्या मॅडमला आवडलासुद्धा. हो ना गं शिवानी? हो ना, खूप आवडला, शिवानी लाजतच म्हणाली. ती असं म्हटल्यावर विराजचा चेहरा उदास झाला. अनयने पाहिलं तर तिघेही अजून त्याच्याकडे पाहताय हे त्याच्या लक्षात आलं. तसं त्याने त्यांना बाय करून लगेच गाडी काढली आणि घरी निघून गेला. गेलाय आता तो, आता निघायचं का? विराजने नाराजीनेच विचारलं. हो चल, नाहीतर उशीर होईल, देविका म्हणाली.
तिघेही गाडीत बसले. विराज सारखं शिवानीकडे पाहत होता. शिवानीने अनयकडे असं पाहिलेलं त्याला अजिबात आवडलं नव्हतं. काय होतं असं त्याच्यात बघण्यासारखं? हँडसम म्हणे, तो मनातल्या मनात म्हणाला. काही वेळात ते देविकाच्या बंगल्याजवळ पोहोचले. देविका त्यांना गार्डनमध्ये घेऊन गेली. पार्टीची सगळी तयारी झाली होती. खूप छान डेकोरेशन केलं होतं. मोठा केक आणला होता. शिवानी सगळं डोळे मोठे करून पाहत होती. देविका त्यांना तिच्या बाबांकडे घेऊन गेली. देविकाच्या आईने शिवानीला पाहून तोंड वाकडं केलं आणि देविकाकडे रागात पाहू लागली. तिचा तसा बघण्याचा रोख देविकाच्या लक्षात आला. पण तिला माहीत होतं आई आता यावेळी काही बोलू शकत नव्हती. विराजने देविकाच्या बाबांना फ्लॉवर बुके दिला आणि विश केलं. Happy birthday uncle. शिवानीनेही हात पुढे करत त्यांना विश केलं. त्यांनी हात मिळवून तिला गोड स्माईल दिली. थोड्या वेळात त्यांनी केक कापला. विराज शिवानीच्या हाताला धरूनच उभा होता. खूप गर्दी असल्यामुळे त्याला तिची काळजी वाटत होती. देविकाला ते बिलकुल आवडलं नव्हतं, पण ती काही बोलली नाही. थोड्या वेळानंतर देविकाच्या बाबांनी तिला आणि विराजला स्टेजवर येण्यास सांगितलं. शिवानीला एकटीला सोडून कसं जायचं ते कळत नव्हतं. देविका त्याला हाताला धरून नेत होती. त्याला तिथे देविकाच्या चुलत बहिणीची मुलगी दिसली. तिच्याशी त्याचीही छान ओळख होती. त्याने तिला शिवानीजवळ पाठवलं आणि तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि दोघेही स्टेजवर गेले. तर मंडळी, आज माझ्या वाढदिवसाशिवाय पार्टीचं आणखी एक कारण आहे आणि ते म्हणजे ही माझी मुलगी देविका आणि हे डॉक्टर विराज यांची पुढच्याच आठवड्यात एंगेजमेंट होणार आहे. त्यामुळे मी खूपच खुश आहे आणि म्हणूनच ही पार्टी आयोजित केली आहे. देविकाचे बाबा माईकमध्ये सर्वांना आदेशून म्हणाले. त्यांच्या बोलण्याकडे तर विराजचं लक्षच नव्हतं. तो सारखा शिवानीकडे पाहत होता. सर्वांच्या टाळ्याच्या आवाजाने तो भानावर आला. काही लोक स्टेजवर येऊन विराज आणि देविकाला अभिनंदन करू लागले. हे आपल्याला का काँग्रेस म्हणताय? विराजने देविकाला हळूच विचारलं. अरे, पुढच्या वीकमध्ये आपली एंगेजमेंट होणार आहे हे डॅडीने अनाऊन्समेंट केली आहे आत्ताच. लक्ष कुठे होतं तुझं? थांब, मी फोटोग्राफरला बोलवते आपला फोटो काढायला. ती फोटोग्राफरला शोधायला निघून गेली.
आता विराजच्या लक्षात आले. अरे हो, विसरलोच आपण पण पुढच्याच आठवड्यात साखरपुडा. शिवानीने ऐकलं असेल तर? तिला आवडणार नाही हे. मला असं का वाटतंय की मलाच या गोष्टीचा आनंद होत नाहीये? तो विचार करत होता. त्याने एकदा शिवानीकडे नजर फिरवली, पण तिथे ती नव्हती. तो खूपच घाबरला. तसाच स्टेजवरून घाईघाईत उतरला आणि शिवानीला शोधू लागला. ती कुठेच दिसत नव्हती त्याला. आता त्याला भीती वाटायला लागली होती. श्रेयाही कुठे दिसत नव्हती. थोडं पुढे गेल्यानंतर त्याला दोघीही दिसल्या. त्या बागेतील फुलं पाहत बसल्या होत्या. शिवानीला पाहून त्याच्या जीवात जीव आला. शिवानी, तुला तिथेच थांबायला सांगितलं होतं ना मी? कळत नाही का तुला? किती घाबरलो होतो मी. असं न सांगता कशी निघून आलीस? अरे दादा हो, किती बोलतोयस तिला? मीच इथे घेऊन आले होते तिला. तिथे बोर झालं होतं म्हणून. एवढं घाबरायला काय झालं? लहान आहे का ती? श्रेयाने विचारलं. नाही, तसं नाही गं, तुला नाही कळणार. चला जाऊ दे. तिकडे तुला पण शोधत असेल आई. तो दोघींना घेऊन गेला. देविकाने विराजला त्याच्यासोबत बघितलं. वाटलंच मला, हा शिवानीलाच शोधायला गेला असेल. कशाला सोबत आली काय माहीत. आता तिच्याच मागे राहावं लागेल त्याला सारखं. देविका स्वतःशीच म्हणाली. चल जेवून घेऊ आपण, देविका विराजला म्हणाली. हो चल शिवानी. तो शिवानीला सोबत घेऊन गेला. तिथे बुके जेवणाची व्यवस्था केली होती. ठिकठिकाणी टेबल मांडले होते. शिवानी जाऊन एका खुर्चीवर बसली. अगं अशी काय बसलीये? ते बघ तिथे जेवण ठेवलंय. ते वाढून घेऊन नंतर बसायचं इथे. एवढं पण माहीत नाही का तुला? देविका हसत म्हणाली. आपलं आपणच वाढून घ्यायचं? आमच्या गावात असं नसतं काही. आपण नुसतं बसायचं आणि दुसरे आपल्याला सगळं वाढतात. हो, ती तुमच्यासारख्या लोकांची गावंढळ पद्धत असते. सिटीमध्ये नुसतं असं खाली बसून वगैरे जेवायला. ते शोभत पण नाही आमच्या प्रेस. देविका तुच्छतेने म्हणाली. देविका, पुरे हे. असं वाढीव बोलण्याची काही गरज नाहीये. चल शिवानी, मी येतो तुझ्यासोबत. विराज तिला घेऊन गेला आणि ताट वाढून दिलं.
तिघेही एकाच टेबलवर बसले. जेवताना शिवानी सारखं गेटकडे पाहत होती. विराजने तिला विचारलंही, पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. त्यांचं जेवण झाल्यानंतर शिवानीने पुन्हा दुसरी एक प्लेट घेतली आणि त्यात जेवण वाढून घेऊन आली. विराज, बघितलं? आत्ताच जेवलो आणि हात धुतले तरी पुन्हा जेवायला गेली ती. कशी वागते रे ही? तुला वेगळं नाही वाटत तिला असं बाहेर सोबत न्यायला? देविकाने विचारलं. त्यात काय वेगळं? उलट ती किती लकी आहे. आपल्याला बालपण एकदाच मिळतं, तिला ते दोनदा जगायला मिळतंय. ते ठीक आहे, पण असं कोण वागतं? आत्ताच एवढं जेवली तरीही पुन्हा? असं लहान मुलं पण नाही वागत. देविका, असं खाण्यावरून कोणाला बोलू नाही. तिच्यामुळे तुमचं जेवण संपत असेल तर मी तिला हॉटेलला घेऊन जातो, विराज रागात म्हणाला. नाही संपणं अशक्यच नाही. खूप खर्च केलाय हा आम्ही. खाऊ दे तिला खायचं तितकं. विराजला देविकाच्या मोठेपणा मिरवण्याच्या सवयीचा खूप राग यायचा. तो तिला बोलायचाही, पण तरीही तिची सवय काही जात नव्हती. थोड्या वेळात शिवानी प्लेट घेऊन आली, पण ती विराजकडे आली नाही. सरळ बंगल्याच्या गेटकडे निघून गेली. विराजने तिला आवाज दिला तर तिने हातानेच त्याला 5 मिनिटात आले असा इशारा केला. देविका आणि विराज तिच्याकडेच पाहत होते. ती जेवण घेऊन गेटकडे का चाललीये तेच त्यांना कळत नव्हतं. गेटसमोर एक बाई तिच्या कडेवर लहान मुलाला घेऊन उभी होती आणि गेटच्या वॉचमॅनकडे पदर पसरून जेवण मागत होती. शिवानीने ती प्लेट घेऊन तिच्याकडे दिली. विराजने देविकाकडे एक कटाक्ष टाकला. ती मुद्दाम त्याच्यापासून नजर चोरत दुसरीकडे पाहायला लागली. बघितलंस देविका, जे आपल्यासारख्या लोकांना कळत नाही ते तुझ्या भाषेत म्हणायचं तर त्या बालिश आणि वेड्या मुलीला कळलं. आता काय बोलणार आहे यावर? देविका गप्प बसली आणि काही घडलंच नाही असं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. शिवानीने जेवण दिल्यावर त्या स्त्रीला खूप आनंद झाला होता. कितीतरी वेळ ती त्या बंगल्याबाहेर ताटकळत उभी होती. तिच्या कुशीतलं बाळ भुकेने रडत होतं. मागचे किती दिवस तिला धड दोन वेळचं जेवण मिळालं नव्हतं. ते कोणातरी कार्यक्रम दिसतोय तर काही खायला मिळेल या आशेने ती तिथे आली होती, पण कोणी तिच्याकडे लक्ष पण दिलं नव्हतं. तिने मायेने शिवानीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सुखी राहा गं पोरी असा आशीर्वाद दिला.
शिवानीने तिच्या मुलाचा एक गाल ओढला आणि हसत पुन्हा विराज आणि देविकाकडे आली. विराज तिच्याकडे कौतुकाने पाहत होता. ए, अशी कशी गं तुमची पार्टी? तुमच्याकडे चांगले कपडे घातलेल्या लोकांनाच तुम्ही पार्टीत घेता, त्यांना जेवायला देता. आमच्या गावाकडे असं नसतं बाबा. सगळ्यांसाठी सारखंच असतं. आमच्या कोणत्या पण कार्यक्रमाला आलेल्या लोकांनाच आम्ही उपाशी जाऊ देत नाही. ती बिचारी काकी किती वेळ तिथे उभी होती, पण तुमचा वॉचमन तिला आत येऊच देत नव्हता. शिवानी देविकाला म्हणाली. तिच्या बोलण्यावर देविका निरुत्तर झाली. पण शिवानीच्या मनातली माणुसकी पाहून विराजच्या मनातला तिच्याबद्दलचा आदर आणखीनच वाढला होता. चला मग आता निघूया, विराज शिवानीला म्हणाला. त्याने देविकाच्या आईबाबांचा निरोप घेतला आणि शिवानीला घेऊन त्यांच्या घरी आला. अनयच्या घरी. तो संध्याकाळी त्याची मीटिंग आटोपून घरी आला. तिथेही त्याची काही खाण्याची इच्छा नव्हती आणि तरीही तो तसाच न जेवता त्याच्या रूममध्ये गेला. त्याने कपाटातून त्याचा जुना मोबाईल काढला आणि स्विच ऑन केला. त्याच्या स्क्रीनवर अजूनही त्याचा आणि देविकाचा कॉलेज फेअरवेल पार्टीला काढलेला फोटो होता. फोटो पाहून नकळतच त्याच्या चेहऱ्यावर एक छोटीशी हास्यछटा उमटली. कॉलेजचे ते दिवस सर्रकन त्याच्या डोळ्यांसमोर उभे राहिले. त्याचं नाव अनय शिंदे. देविका आणि तो एकाच कॉलेजमध्ये शिकायला होता. त्याला देविका आधीपासूनच आवडायची, पण तो तिच्याशी कधी बोलायला गेलाच नाही. देविकाने कॉलेजमध्ये अजूनपर्यंत एकाही मुलाला भाव दिला नव्हता. त्यामुळे तोही तिला विचारायला घाबरायचा. शेवटी त्याने तिच्याशी मैत्री करायची ठरवली आणि देविकानेही त्याची मैत्री स्वीकारली. आणि तिच्याशी मैत्री झाल्यानंतर तो तर अगदी हवेतच होता. कधी अभ्यास करण्यासाठी तर कधी प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी तो तिच्या घरी जायचा. त्यामुळे तिच्या आईबाबांसोबतही त्याची चांगली ओळख झाली होती. अभ्यास करताना तो तिचं लक्ष नसताना तिच्याकडेच पाहत असायचा. ती फटकळ आहे पण मनाने खूप चांगली आहे हे त्याला कळत होतं आणि असंच तो तिच्यावर मनापासून प्रेम करायला लागला होता. अगदी लग्न पण करेन तर तिच्याशीच असं त्याने ठरवलं होतं. पण त्याच्या नजरेतलं प्रेम देविकाला कधीच दिसलं नाही. असंच कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं आणि देविकाने त्याला ती काही वर्ष लंडनला शिकायला जात असल्याचं कळवलं. त्याने ठरवलं तिला आत्ताच प्रपोज करायचं आणि लगेचच तिला मनातलं सांगण्यासाठी भेटायला बोलवलं.
तो अगदी रिंग वगैरे घेऊन रेडी होता. ती आनंदाने त्याच्याकडे आली. मला तुला काहीतरी सांगायचंय. दोघेही एकत्रच म्हणाले. नेहमीप्रमाणे लेडीज फर्स्ट म्हणून त्याने तिला बोलायला सांगितलं. अन्या, तुला कधी सांगितलं नाही. तुला खूप खूप दिवस सांगायचं होतं पण कधी जमलंच नाही. ती लाजतच म्हणाली. अनयला वाटलं जे मनात आहे तेच देविकाच्या मनात आहे. तो उत्साहाने म्हणाला, सांग ना मग. माझं एका मुलावर खूप प्रेम आहे. मला तो खूपच आवडतो, अगदी कॉलेजला असल्यापासून. त्याचे तो सिरियस चेहरा, रुबाब सगळं कसं त्याला त्याच्याकडे सारखं बघायला भाग पाडतं. अच्छा, तू कोणाबद्दल बोलतेस? विराज नाव त्याचं. आणि you know what, मी डॅडीला सांगितलंय लंडनहून परत आल्यानंतर तो लगेच विराजच्या बाबाशी बोलणार आहे आणि त्यांच्याकडे नकार द्यायला काही कारण पण नाही. म्हणजे आमचं लग्न जवळपास फिक्स आहे. तिचं बोलणं ऐकून त्याच्या हातातली रिंग खाली पडली. काही क्षण काय झालं तेच त्याला कळलं नाही. अनय, काय झालं तुला? आनंद नाही झाला का? तिने विचारलं. झाला ना. तो डोळ्यातले अश्रू कसंबसं थांबवत म्हणाला. Thank you. तू पण यायचंस हा लग्नाला. आणि तू काय सांगणार होतास बरं? ते काही नाही. तू दूर चाललीयस ना म्हणून भेटायला बोलवलं. ही त्यांची शेवटची भेट. तिचं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे आणि तिचं लग्न फिक्स झालंय हेही त्याला नंतर कळलं. मग काय त्याने तिला विसरायचं ठरवलं. पण कितीही प्रयत्न केले तरीही तो तिला विसरू शकला नाही. बिझनेसमध्येही मन गुंतवायचा प्रयत्न केला पण तो तिला विसरू शकला नाही. त्याच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त प्रेम आणि फक्त देविका होती. आणि असं तो तिच्यासमोरही येऊ शकत नव्हता. कारण तिला समोर बघून त्याच्या भावनांचा आवर घालणं त्याला कठीण झालं होतं. त्यामुळे तिला भेटायचं सारखं टाळत होता तो. मोबाईलही बंद करून ठेवला होता. म्हणून लवकरात लवकर त्याला सगळ्यांपासून दूर जायचं होतं. पण नेहमी काहीतरी अडचण येऊन त्याचं जाणं कॅन्सल व्हायचं. आताही देविकामुळेच तो थोडे दिवस थांबायला तयार झाला. पण तिची एंगेजमेंट झाल्यानंतर तो काहीही करून पॅरिसला जाणार होता कायमचं. इथे विराज शिवानीला घरी घेऊन आला होता. रूममध्ये असंच विचार करताना त्याला आठवलं, शिवानी अनयकडे कशी पाहत होती? तिला खरंच तो आवडला असेल का?
त्याला हँडसम म्हणाली. मला तर कधीच म्हणत नाही. त्याने गॉगल लावला होता म्हणून असेल का? विराज आरशात स्वतःचं निरीक्षण करत होता. स्वतःला कधी असं एवढं निरखून पाहिलं नव्हतं त्याने. आरशात पाहून त्याने त्याचे केस सेट केले, डोळ्यांना गॉगल लावला आणि शिवानीसमोर गेला. ती टेडीसोबत खेळत बसली होती. त्याच्याकडे पाहून ती हसायला लागली. खडूस, असा गॉगल का लावलास तू? आणि ते पण घरी. जा काढ, चांगला नाही दिसत तुला. हे बरंय, त्या अनयने लावला तर तो हँडसम आणि मला हसतेस. हा अनय कोण? आज आपल्याला भेटला होता तो. तूच तर म्हणाली त्याला हँडसम आहे. ए, कोणाबद्दल बोलतोय, जा मला नाही आठवत. मला खेळू दे बरं. म्हणजे तू विसरली पण? विराजला खूप आनंद झाला होता. नाहीतर शिवानीला कोणीतरी आवडलंय या कल्पनेनेच त्याचं मन अस्वस्थ झालं होतं. तो तिला खेळताना तसंच पाहत बसला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. नेहाचा कॉल आला होता. शिवानी, बघ तर कोणाचा कॉल आलाय. तुझ्या नेहूचा. विराज आनंदाने तिला म्हणाला. हो का? पण तू तिला सांग मी रागावलीय तिच्यावर. त्याने कॉल रिसीव्ह केला आणि स्पीकरवर टाकला. हॅलो सर, कसे आहात तुम्ही? इथे गावाला ना नेटवर्कच नाहीये. आता थोडं बाहेर आलेय तेव्हा कॉल केला. शिवानी कशी आहे? त्रास तर नाही देत ना तुम्हाला? बोला ना काहीतरी. अरे हो, समोरच्याला बोलून द्या तेव्हा ना. तू आणि तुझी मैत्रीण अगदी सेमच आहात. एकदा तोंड चालू केलं ना की समोरच्याला बोलूच देत नाही. तो हसत म्हणाला. अरे हो, सॉरी. शिवानी कशी आहे बरं? ती मजेत आहे. इथेच आहे. देऊ का तिच्याकडे? ती तुमच्या घरी या वेळेला कशी बरं? त्याने तिला ती गेल्यानंतरची सर्व हकीकत सांगून टाकली. बाप रे, एवढं सगळं झालं? माझंच चुकलं. मीच तिला त्या काकूंकडे सोडायला नको होतं. तुम्हालाही खूप त्रास झाला असेल ना? अगं तसं नाहीये, पण तुझ्यावर रागावलीय हां फुगी. का बरं, काय झालं तिला? बोलायचं नाहीये का माझ्यासोबत तिला? बोलायचं आहे ना. किती मिस केलं मी नेहू तुला माहितीये का? पण तू तर तिकडे जाऊन मला विसरलीस.
शिवानी म्हणाली. नाही गं, अशी कशी विसरेन तुला? बघ आता बाबांची तब्येत सुधारलीये, मी लवकरच येईन तुझ्याजवळ. ए हा, मी वाट बघेन. मग मी खडूस आणि तू फिरायला जाऊ. ए वेडी, खडूस का म्हणतेस त्यांना? अगं it's okay, तसंही ती रोजच म्हणते मला, तर सवय झाली आता. विराज हसत म्हणाला. सर, स्पीकर ऑन कराल? थोडं तुमच्याशी बोलायचंय. सर, स्पीकर ऑफ कराल? थोडं तुमच्याशी बोलायचंय. त्याने स्पीकर ऑफ केला आणि फोन कानाला लावला. तिची तब्येत कशी आहे? काही फरक पडलाय की नाही? नेहाने काळजीने विचारलं. हो, पडतोय फरक. लवकरच बरी होईल ती. हो, तसंच होऊ दे. म्हणजे एकदाचं बरी झाली की तुम्ही पण मोकळे. आम्ही पुन्हा येणार नाही हा तुम्हाला त्रास द्यायला. चला ठेवते फोन, बाय. नेहा हसत म्हणाली. म्हणजे बरी झाल्यानंतर शिवानी तिच्या वाटेला आणि मी माझ्या? पण याचं मला वाईट का वाटतंय? तो शिवानीकडे बघत विचार करत बसला. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.